नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच आर मध्यम स्टेपला आवक आलेली नऊशे पंधरा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोनपेठ, आवक आलेली आहे दोनशे सेहेचाळीस क्विंटलची किंवा जात आहे एच आर मध्यम स्टेपल आवक आली सहाशे दोनशे सेहेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे कळमेश्वर, जात आहे हायब्रिड आवक आली सातशे पंचावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आली तीन हजार चौवेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे एकतीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एक एकाहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती अकोला बोरगाव मुंज, जात आहे लोकल, आवक आली एक हजार पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार चारशे तेहतीस रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आली आठशे त्र्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार चाळीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती वणी, जात आहे लोकल, आवक आली दोन हजार एकशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे वीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार चारशे सदतीस रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती मानवत, जात आहे लोकल, आवक आली पाच हजार दोनशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार दोनशे पंचवीस रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती वरोरा माडेली, जात आहे लोकल, आवक आली पाचशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार अकरा रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आली दोनशे एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.